हे माता सरस्वती, हे माता लक्ष्मीजी, आज तुमच्या या व्हिडिओला जो कोणी व्यक्ती लाईक करेल त्याला कधीही दुखी राहू देऊ नका. भक्तांनो, भलेही प्राण गेले तरी चालतील, पण तेवीस जानेवारी वसंत पंचमीच्या या पवित्र, शुभ आणि दिव्य दिवशी विसरून सुद्धा ही पाच कामे करू नका. कारण जर या दिवशी तुम्ही नकळत सुद्धा या चुकांची पुनरावृत्ती केली तर महालक्ष्मी आणि माता सरस्वती तुमच्यावर कायमच्या रुष्ट होतील. घरामध्ये कंगाली आणि गरिबी येईल, घर पूर्णपणे कंगाल होण्याच्या मार्गावर येईल. म्हणूनच संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, नंतर म्हणू नका की आम्हाला सांगितले नाही. हो मित्रांनो, पूज्य गुरुजींनी त्यांच्या आत्ताच्याच विष्णू सहस्रनामाच्या कथेत सांगितले आहे की तेवीस जानेवारीला येणारी वसंत पंचमी कोणतीही साधारण तिथी नसून ती एक दिव्य तिथी आहे. म्हणूनच या दिवशी चुकीने सुद्धा महिलांनी आणि पुरुषांनी ही पाच कामे करू नयेत. भक्तांनो, यावर्षीची वसंत पंचमी आपल्यासोबत अत्यंत श्रेष्ठ आणि शुभयोग घेऊन आली आहे, ज्यामध्ये विशेषतः सर्वार्थ सिद्धी योगासारख्या शुभयोगांचा अद्भुत संयोग बनत आहे. हो मित्रांनो, यावेळची वसंत पंचमी तिथी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. म्हणूनच मित्रांनो, विशेष करून यावेळी तेवीस जानेवारी वसंत पंचमीच्या या अतिशय पावन दिवशी तुम्हाला ही कामे करण्याची सक्त मनाई आहे. जर कोणीही स्त्री किंवा पुरुष माहितीशिवाय किंवा ज्ञान प्राप्त न करता वसंत पंचमीच्या दिवशी ही पाच कामे करतात तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू रुष्ट होतात, ज्यामुळे त्या व्यक्तीला आयुष्यभर निराश राहावे लागू शकते. म्हणूनच तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ पूर्णच पहा, अर्धा सोडू नका. अनेक लोक असतात जे व्हिडिओमधूनच पाहतात आणि मग अशा व्यक्तीला जीवनात कधीही यश मिळू शकत नाही. म्हणूनच व्हिडिओ अर्ध्यावर सोडून जाऊ नका, तुम्ही व्हिडिओ पूर्णच पाहत जा. राम पूज्य गुरुजी म्हणतात की आपल्या हिंदू धर्मात सर्व वसंत पंचमी तिथींमध्ये माघ महिन्यातील पंचमी तिथीला सर्वात श्रेष्ठ तिथी मानले गेले आहे. स्कंद पुराणानुसार हा दिवस स्वतः संगीताची देवी माता सरस्वतीला समर्पित असल्याचे सांगितले आहे. जर कोणताही व्यक्ती वसंत पंचमीच्या दिवशी असे काम करतो तर त्याच्या दारातूनच माता लक्ष्मी परत फिरते. विशेषतः सुवासिनी महिलांनी या गोष्टीचे विशेष भान ठेवावे, अन्यथा घरात भयंकर गरिबी येईल. मित्रांनो बघा, गोष्ट अशी आहे की आमचे काम तर सल्ला देण्याचे आहे, आम्ही फक्त सल्लाच देऊ शकतो. आता तुम्ही तो माना किंवा नका मानू ही तुमची मर्जी. पण भक्तांनो, एक गोष्ट नक्की सांगू की जर मानले तर तुमचे कल्याण होईल. ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देऊ. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. जर तुम्हालाही वाटत असेल की आयुष्यभर माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, जय माता सरस्वती नक्की लिहा. आणि स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःची गरिबी दूर करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहून जा, तरच तुम्हाला लाभाची प्राप्ती होईल.
धर्मशास्त्रात काही कामे करण्यास मनाई केली आहे, ज्याबद्दल कदाचित खूप कमी लोक हे जाणतात की आपल्या जीवनात जे दुःख, तकलीफ येते, जी संकटे आपल्यावर येतात, ती आपल्याचद्वारे मागील जन्मी किंवा या जन्मी केलेल्या पापकर्मांचे फळ आहे, जे आपल्याकडून कळत नकळत घडले आहेत. म्हणूनच भगवंताने आपल्या मानवांसाठी वसंत पंचमीचा दिवस सर्व पापकर्मांतून मुक्ती मिळवण्यासाठीच बनवला आहे. म्हणूनच या विधीसाठी आपल्या कुटुंबाच्या, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी सर्व लोकांनी सरस्वती मातेची खऱ्या मनाने पूजा अर्चा केली पाहिजे. पण शास्त्रात हे देखील सांगितले आहे की जर कोणताही मनुष्य वसंत पंचमीच्या दिवशी या पाच कामांपैकी कोणतेही एक काम चुकीने सुद्धा करतो तर आयुष्यभराची त्याची सर्व पुणे समाप्त होतात, ज्यामुळे जीवनात धनाचा नाश होण्याची शक्यता नेहमी राहते. कारण हा दिवस श्री ज्ञानाची देवी माता सरस्वतीला समर्पित आहे. यामुळे महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि प्रत्येक व्यक्तीच्या घरात लक्ष्मी असणे खूप गरजेचे असते, कारण आजकाल माता लक्ष्मीच्या कृपेशिवाय जीवन अत्यंत कष्टाने भरलेले असते. तर मित्रांनो, सर्वात पहिले कार्य जे आहे ते माता तुळशीशी जोडलेले आहे. हो मित्रांनो, वसंत पंचमीच्या दिवशी महिलांनी विसरून सुद्धा केस मोकळे सोडून तुळशी मातेची पूजा करू, कारण जी स्त्री केस मोकळे सोडून देवाची पूजा करते तिला पुण्याची प्राप्ती होत नाही. याउलट तुम्हाला दोष लागू शकतो, कारण माता तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णू आपल्या पूजेमध्ये माता तुळशीच्या भोगाशिवाय कोणताही दुसरा भोग स्वीकारत नाहीत. याशिवाय जर तुम्ही तुळशीला जल अर्पण करत असाल तर या गोष्टीचे भान ठेवा की पाणी तुम्हाला सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर द्यायचे नाही आणि संध्याकाळच्या वेळी दररोज तुळशीसमोर एक दिवा नक्की प्रज्वलित करा. चला जाणून घेऊया दुसऱ्या चुकीबद्दल जी आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशी करायची नाही. आपल्या धर्मशास्त्रात स्पष्ट लिहिले आहे की वसंत पंचमीचा दिवस स्वतः माता सरस्वतीचा असतो. अशात जर कोणताही व्यक्ती चुकीने सुद्धा वसंत पंचमीच्या या दिवशी मांस मदिरेचे सेवन करतो तर तो व्यक्ती सात जन्मांपर्यंत वंशहीन होतो आणि असे लोक आकस्मिक दुर्घटनेचे शिकार देखील होऊ शकतात. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी महिला आणि पुरुषांनी घरात तामसिक गोष्टींचा वापर करू नये आणि आपल्या घरातील कोणत्याही सदस्याला देखील करू देऊ नये. यावेळी वसंत पंचमी तिथी रोहिणी नक्षत्राच्या दिवशी येत आहे, ज्यामुळे जर तुम्ही या दिवशी कोणत्याही व्यक्तीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही गोष्टीचे दान केले तर तुमच्यावर माता लक्ष्मी रुष्ट होऊ शकते. तसेच या दिवशी लोखंड किंवा लोखंडापासून बनवलेली वस्तू देखील कोणाला देऊ नये. मित्रांनो, या दिवशी तामसिक गोष्टींचे दान तुम्हाला विसरून सुद्धा करायचे नाही. यामुळे तुमच्या कुंडलीतील माता लक्ष्मी आणि शुक्र ग्रहाचा प्रभाव कमकुवत होतो. चला जाणून घेऊया पुढच्या चुकीबद्दल. मित्रांनो, या दिवशी विसरून सुद्धा एकमेकांशी भांडण करू नका. असे मानले जाते की या मतभेदातून मोठी संकटे निर्माण होतात.
वसंत पंचमीच्या दिवशी असे कोणतेही काम करू नका ज्यामुळे दाम्पत्य जीवनात अडचण येईल. या दिवशी पती पत्नीने आपापसात ताळमेळ आणि प्रेमाने राहिले पाहिजे. पण कोणत्याही परिस्थितीत वसंत पंचमी तिथीच्या दिवशी पती पत्नीने एकमेकांच्या जवळ येऊ नये, कारण या दिवशी बनवलेल्या संबंधातून उत्पन्न होणारी संतान अस्वस्थ जन्माला येऊ शकते. म्हणूनच या दिवशी दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करावे. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला या वसंत पंचमीच्या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तूंचे दान करण्यापासून देखील वाचले पाहिजे. महिला किंवा पुरुष कोणासही नखे आणि केस कापण्यापासून तसेच केस धुण्यापासून लांब राहिले पाहिजे. या दिवशी केस धुल्याने कुंडलीतील चंद्राचा प्रभाव कमकुवत होतो, ज्याचा व्यक्तीच्या आर्थिक जीवनावर खूप वाईट परिणाम पडतो. सतत प्रत्येक वसंत पंचमी तिथीला केस धुल्याने व्यक्ती कंगाल देखील होऊ शकतो. चला मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया तिसऱ्या चुकीबद्दल जी तुम्हाला या वसंत पंचमीच्या दिवशी विसरून सुद्धा करायची नाही. तर बघा मित्रांनो, या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्हाला तुमचे मन शांत ठेवले पाहिजे. या दिवशी कोणाशीही वाद, भांडण किंवा क्लेश करू नका. व्रतामध्ये श्री लक्ष्मी नारायणासाठी काळ्या रंगाच्या वस्त्रांचा वापर करू नये. या दिवशी पूजेदरम्यान लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा प्रयोग केला पाहिजे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कधीही जोडे चप्पल ठेवू नयेत, केरसुणी सुद्धा ठेवू नये. जर एखादी व्यक्ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केरसुणी ठेवते किंवा चप्पल ठेवते तर माता लक्ष्मी तिथूनच परत फिरते आणि माता लक्ष्मी क्रोधित अवस्थेत परत जाते. आणि ज्या घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही अशा घरात तिची मोठी बहीण दरिद्रता प्रवेश करते. वसंत पंचमीचा दिवस आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप खास असतो आणि जर या दिवशी आपण शांत, संयमित आणि चांगल्या भावात राहिलो तर याचा परिणाम आपल्या जीवनावर खूप शुभ होतो. मित्रांनो, वसंत पंचमी दरम्यान शनिवार आणि शुक्रवार सारख्या विशेष दिवसांचे धार्मिक दृष्टीने विशेष महत्त्व आहे. शुक्रवारचा दिवस जो स्वतः माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्या दिवशी कोणत्याही प्रकारची आर्थिक देवाणघेवाण वर्जित मानली गेली आहे. या दिवशी कोणाला उधार देऊ नये आणि कोणाकडून उधार घेऊ नये. असे केल्याने घरात कायमची गरिबी आणि अशांती येऊ शकते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या जीवनात सुखशांती कायम राहावी तर वसंत पंचमीच्या दिवशी एक विशेष उपाय अवश्य करा. कमळाच्या फुलावर विराजमान असलेल्या माता लक्ष्मीची किंवा सरस्वती मातेची एक सुंदर प्रतिमा बाजारातून आणून आपल्या घरच्या मंदिरात स्थापित करा. त्यानंतर त्यांना सुगंधी फुले, धूप आणि दीपाने श्रद्धापूर्वक पूजन करा. हे साधारण कार्य नसून देवीला आपल्या घरी आमंत्रित करण्यासारखे आहे आणि असे केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी कायमस्वरूपी निवास करू लागते. वसंत पंचमीच्या दिवशी जर व्रत करण्याचा संकल्प केला असेल तर त्याची सुरुवात पूर्ण श्रद्धेने करावी. या दिवसापासूनच सात्विक भोजन ग्रहण करावे आणि मनाला शांत व एकाग्र करण्याचा प्रयत्न करावा. चला मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही कोणकोणते उपाय करावेत ज्यामुळे तुम्हाला धनप्राप्ती होईल. ही वसंत पंचमी एका विशेष योगासोबत येत आहे, जेव्हा शुक्र, गुरु आणि चंद्राची दृष्टी बनत आहे.
जेव्हा इतका शक्तिशाली संयोग बनला आहे तर प्रश्न हा आहे की या दिवशी नक्की काय करावे. तर मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या जीवनात धन, यश, आरोग्य आणि सौभाग्याचे वर्ष बनावे, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे सर्व कष्ट आणि आर्थिक समस्या कायमच्या समाप्त व्हाव्यात, तर या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्हाला फक्त एक छोटासा उपाय करायचा आहे. या दिवशी सदाबहार रोपाचे मूळ मुळासकट उपटून आणायचे आहे. हो मित्रांनो, सदाबहारचे रोप ते दिव्य रोप आहे ज्यावर स्वतः माता लक्ष्मीचा वास असतो. हे रोप अमृताचे प्रतीक मानले गेले आहे. शास्त्रात म्हटले आहे की या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जो व्यक्ती वसंत पंचमीच्या दिवशी या रोपाचे मूळ गंगाजलाने धुवून चांदीच्या किंवा तांब्याच्या ताईतात ठेवून धारण करतो त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही. त्याच्या दारावर धनाची देवी स्वतः निवास करू लागते. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा, शुद्ध वस्त्र परिधान करा आणि सदाबहारचे रोप मुळासकट उपटून घरी आणा. याला गंगाजल किंवा शुद्ध जलाने धुवून माता लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावून मूळ हातात घेऊन ओम महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा अकरा वेळा जप करा. आता हे मूळ चांदीच्या किंवा तांब्याच्या ताईतात घालून गळ्यात किंवा दंडावर धारण करा. बस इतकाच उपाय. आणि मग बघा चमत्कार, जिथे आतापर्यंत दरिद्रतेने मुक्काम केला होता तिथे लक्ष्मीचा वास होईल. आता बोलूया दुसऱ्या दिव्य रोपाबद्दल, चमेलीचे मूळ. जर कोणाला दीर्घकाळापासून आजारपण किंवा अचानक उद्भवलेल्या आरोग्याच्या समस्या त्रास देत असतील, ज्याचा कोणताही इलाज मिळत नसेल, तर समजून जा की हे कोणतेही सामान्य कारण नसून एखादी नकारात्मक ऊर्जा काम करत आहे. अशा स्थितीत चमेलीच्या मुळाचा उपाय तुम्हाला संरक्षण कवच प्रदान करू शकतो. वसंत पंचमीला चमेलीचे रोप मुळासकट उपटून आणा, गंगाजलाने शुद्ध करा आणि घेऊन जा हनुमानजींच्या मंदिरात. तिथे चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि मग ते मूळ तांब्याच्या किंवा चांदीच्या ताईतात भरून धारण करा. हनुमानजींच्या आशीर्वादाने रोग आणि ग्रहदोष दूर होतील आणि पूर्ण वर्ष तुमच्या आरोग्यात सुधारणा होईल. तर चला आता वेळ न घालवता मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला तेवीस जानेवारी म्हणजेच वसंत पंचमीच्या दिवशी काय करायचे आहे, कसे करायचे आहे, कसे करायचे आहे आणि कोणत्या वेळी करायचे आहे. पण अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा. एका गोष्टीला खूप लक्ष देऊन ऐका आणि शक्य असेल तर कुठेतरी लिहून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. सर्वात पहिले तर तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की तुम्हाला काय खाऊ घालायचे आहे. मित्रांनो, ही गोष्ट खूपच साधारण आहे आणि तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातच आहे, पण ती बनवण्याची आणि खाऊ घालण्याची पद्धतच तिला असाधारण बनवते. तुम्हाला वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. प्रयत्न करा की सूर्य निघण्यापूर्वीच तुम्ही उठावे. उठल्यानंतर आपल्या नित्यकर्मातून निवृत्त होऊन स्नान करावे.
अंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही चिमूटभर हळद टाकली तर ते खूप शुभ होईल. यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्ही पवित्र होतील. स्नान केल्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळे कपडे नसतील तर तुम्ही कोणताही स्वच्छ कपडा घालू शकता. फक्त लक्षात ठेवा की त्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे घालू नका. पिवळा रंग भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पतींना खूप प्रिय आहे आणि हा रंग तुमचे नशीब चमकवण्याची ताकद ठेवतो. आता तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात जायचे आहे. तिथे तुम्हाला एक चपाती किंवा पोळी बनवायची आहे. लक्षात ठेवा, ही पोळी तुमच्या घरात बनणारी सर्वात पहिली पोळी असावी. जेव्हा तुम्ही पीठ मळाल तेव्हा त्यात थोडी हळद आणि थोडा गूळ मिसळून घ्यावा. हो, पिठातच तुम्हाला हे मिळवायचे आहे आणि मग त्या पिठाची एक सुंदर पोळी बनवून घ्यावी. पोळी बनवल्यानंतर आता तुम्हाला अजून एक खास गोष्ट तयार करायची आहे. तुम्हाला एक रात्र आधी म्हणजेच बावीस जानेवारीच्या रात्रीच थोडी हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजवून ठेवायची आहे. सकाळपर्यंत ती डाळ व्यवस्थित फुलेल. वसंत पंचमीच्या सकाळी ती भिजलेली हरभऱ्याची डाळ घ्या आणि त्यात थोडा गूळ अजून मिसळा. आता तुमच्याकडे दोन गोष्टी आहेत, एकतर हळद आणि गुळाची पोळी आणि दुसरी ती भिजलेली हरभऱ्याची डाळ. आता त्या पोळीवर थोडे देशी तूप लावायचे आहे. देशी तूप शुक्रग्रहाचे प्रतीक आहे, जे जीवनात सुख आणि ऐश्वर्य आणते. तूप लावल्यानंतर त्या पोळीवर ती भिजलेली हरभऱ्याची डाळ आणि गूळ ठेवा. आता ही जी सामग्री तुमच्या हातात तयार झाली आहे, हे कोणतेही साधे जेवण नाहीये. हा एक असा महाप्रसाद आहे जो तुमच्या झोपलेल्या नशिबाला जागे करू शकतो. आता येतो या उपायाचा सर्वात महत्त्वाचा भाग. तुम्हाला ही पोळी घेऊन एखाद्या गाय मातेकडे जायचे आहे, पण इथे तुम्हाला एका कडक नियमाचे पालन करायचे आहे आणि तो नियम आहे मौन. हो, जेव्हा तुम्ही ही पोळी घेऊन घराबाहेर पडाल तेव्हा तुम्हाला वाटेत कोणाशीही बोलायचे नाहीये, अगदी शांतपणे जायचे आहे. जरी कोणी तुम्हाला हाक मारली तरी तुम्हाला थांबायचे नाही, बोलायचे नाही. फक्त आपल्या मनात आपली मनोकामना पुन्हा पुन्हा म्हणत राहायची आहे. गुप्त दान आणि गुप्त उपायाचे फळ हजार पट जास्त मिळते. जेव्हा आपण गाजावाजा करून कोणतेही काम करतो तेव्हा त्याची ऊर्जा कमी होते. म्हणूनच तुम्हाला हे काम अगदी शांतपणे करायचे आहे. जेव्हा तुम्ही गाय मातेजवळ पोहोचाल तेव्हा सर्वात आधी त्यांना दुरूनच प्रणाम करा, त्यांच्या पायांना मनातून स्पर्श करा आणि मग मोठ्या प्रेमाने आणि आदराने ती पोळी गाय मातेला खाऊ घाला. पोळी खाऊ घालताना आपल्या उजव्या हाताने गायीच्या पाठीवर जिथे त्यांचा वशिंड असतो तिथे कुरवाळा. मित्रांनो, गायीच्या वशिंडात सूर्यकेतू नाडी असते. विज्ञान सुद्धा हे मानते आणि आमचे शास्त्र सुद्धा हे म्हणतात की जेव्हा आपण गायीच्या वशिंडावर हात फिरवतो तेव्हा आपल्या हाताच्या रेषांमधून जे दुर्भाग्य असते ते पुसले जाते. तिथून निघणारी सकारात्मक ऊर्जा आपल्या संपूर्ण शरीरात प्रवेश करते. जेव्हा गायमाता ती पोळी खात असेल तेव्हा तुम्ही मनातून तिची प्रार्थना करा. म्हणा की हे गौमाता, मी खूप दुखी आहे, माझ्या घरची गरिबी दूर कर, माझ्या डोक्यावरचा कर्जाचा भार उतरवून टाक, माझ्या मुलांना सद्बुद्धी दे. तुम्ही विश्वास ठेवा मित्रांनो, गाय मातेच्या डोळ्यांत इतकी करुणा असते की ती आपल्या भक्ताची हाक कधीही दुर्लक्षित करत नाही. त्यांची एक हुंकार तुमच्या जीवनातील सर्व कष्ट मिटवू शकते.
पोळी खाऊ घातल्यानंतर तुम्हाला तिथून गपचूप परत यायचे आहे. परत येताना सुद्धा तुम्हाला मागे वळून पाहायचे नाहीये. थेट आपल्या घरी या आणि हातपाय धुवून आपल्या कामाला लागा. आता मी तुम्हाला सांगतो की या छोट्याशा उपायाने तुम्हाला काय काय लाभ होतील. सर्वात पहिला लाभ तर हा होईल की तुमच्या धनाचे रस्ते मोकळे होतील. जर तुमचा पैसा कुठे अडकला असेल तर तो परत मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमची प्रगती होऊ शकते. जर तुम्ही व्यापार करत असाल तर तुमचा नफा अनेक पटीने वाढेल. ज्या घरात गायीची सेवा होते तिथे कधीही अन्न आणि धनाची कमतरता भासत नाही. दुसरा लाभ हा होईल की तुमच्या घरातील भांडणे संपतील. अनेकदा आपल्या घरात कोणत्याही कारणाशिवाय क्लेश होत असतो. पती पत्नीमध्ये पटत नाही, भावाभावांत भांडण होते, हे सर्व नकारात्मक ऊर्जेमुळे होते. गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घातल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि कुटुंबात प्रेम वाढते. तिसरा लाभ जो खूप महत्त्वाचा आहे तो आहे ग्रहदोषांपासून मुक्ती. जर तुमच्या कुंडलीत राहू केतू त्रास देत असतील किंवा शनीची साडेसाती सुरू असेल तर गायीच्या सेवेपेक्षा मोठा दुसरा कोणताही उपाय नाही. गायीच्या खुरांच्या धूळ जरी कपाळाला लागली तर मोठे मोठे पाप धुवून निघतात. मित्रांनो, ही वसंत पंचमी तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करणारी ठरो हीच प्रार्थना.